आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ खून हे आमच्या शिवसैनिकांचे आहेत, अत्यंत निर्घृणपणे मारलेले आहेत.
वैभव नाईकांनी देखील
ही वाल्मिकी कराडच्या बीडच्या घटनेपेक्षाही, संतोष देशमुखपेक्षाही भयंकर आहे. तुम्ही ते पहा. आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननीय उद्धव साहेबांशी आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करावा लागेल. त्याच पद्धतीनं एक निर्घृण खून झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात एक एका तासाभरात माझ्याकडे माहिती येते.
सत्ताधारी आमदार आणि यांचा त्यांच्यावरती दबाव होता असं देखील वैभव नाईकांनी म्हटलंय.
बघा, vaibhavnaik हे तिथे दहा वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे, खुनाखुनी आहे, त्या खुनाखुनीशी आणि हिंसाचाराशी vaibhavnaik सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे. आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ खून हे आमच्या शिवसैनिकांचे आहेत, अत्यंत निर्घृणपणे मारलेले आहेत आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू आहे. आणि ह्यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नायकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे.
साहेब, थांब ना.
नागपूरमध्ये शिक्षण घोटाळा झालाय.
हा, पुढे
साहेब, तुम्हाला सत्तेमध्ये जायचं आहे असं चंद्रकांत पाटील परत
आम्हाला सत्तेमध्ये ह्यांच्याबरोबर अजिबात जायचं नाही, बरं का.
हम्म.
हे जे कोण आहेत म्हणताय ना चंद्रकांत दादा, तुम्ही तुमच्या खुर्च्या टिकवा बघा, तुम्ही कसे जिंकून आलेला आहात.
चंद्रकांत दादा. हो.
ही मोदींची बहीण जी आहे तुळशीबाई, तिला विचारा.
हम्म.
कमळाबाईंना तुळशीबाईशी चर्चा करावी, तुळशी गॅबार्डशी. तिने परवा सांगितलं आहे ना मोदी कसे जिंकून आले ते. ई व्ही एम हॅक करून, ई व्ही एम हायजॅक करून आणि ई व्ही एमच्या माध्यमातून निकाल फिरवून जिथे ई व्ही एमचं पद्धतीनं निवडणूक होते तिथे हे लोक या पद्धतीनं जिंकून आले. यांना कोणीही मतदान केलेलं नाही, चंद्रकांत पाटलांना तर अजिबात नाही, बरोबर आहे. ई व्ही एम हॅक करून, हायजॅक करून आणि ई व्ही एमच्या माध्यमातून निकाल फिरवून मतदार यादीत घोटाळे करून जिंकून आलेल्या माणसाने दुसऱ्यांकडे बोट दाखवू नये.
पण